तर शेअर मार्केट म्हणजे एक्झॅक्टली काय असतं बाबा, शेअर मार्केट म्हणजे काय, तर याच्याबद्दल मी तुम्हाला आत्ता सांगतो. आणि ही माझी सगळी डॉक्युमेंटेशन आहेत आणि मला हा शेअर तुमच्या एक्सचेंजवर लिस्ट करायचा. नमस्कार, माझं नाव Pramod Ranade आणि आज आपण ज्याच्याबद्दल बोलणार आहे तर शेअर मार्केट म्हणजे एक्झॅक्टली काय असतं बाबा, शेअर मार्केट म्हणजे काय, तर याच्याबद्दल मी तुम्हाला आत्ता सांगतो. शेअर मार्केट म्हणजे it is generated or it is made by you and me only. Like share market कसं बनतं, शेअर मार्केटमध्ये कंपन्या लिस्टेड असतात किंवा माझी एक स्वतःची कंपनी आहे आणि ती मला लिस्ट करायची आहे. लिस्ट करायची म्हणजे काय, बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर जायचं, ॲप्लिकेशन द्यायचं आणि सांगायचं की माझा हा हा बिझनेस आहे, माझा एवढा एवढा टर्नओव्हर आहे आणि ही माझी सगळी डॉक्युमेंटेशन आहेत आणि मला हा शेअर तुमच्या एक्सचेंजवर लिस्ट करायचा लिस्ट करायचं. मग ते म्हणतात ठीक आहे, आमची एवढी एवढी फी आहे आणि तुमचे क्रेडेन्शियल जे आहेत ती तुम्ही सेबी रजिस्टर आहात का वगैरे वगैरे करून ते म्हणतील की ठीक आहे, will let you know की whether you know will be listing you or no you are too small to be listed, you go to the other exchange. तर त्याला मिनिमम मार्केट कॅपिटलायझेशन लागतं की एवढी तर मिनिमम मोठी कंपनी असेल तरच ती तुमची लिस्ट होऊ शकते वगैरे वगैरे. तर त्या डिटेल गोष्टीत जात नाही, पण शेअर मार्केट आपणच निर्माण करतो का, तर आपल्याला ॲस्पिरेशन्स असतात, आपल्याला खूप काय काय हवं असतं, प्रोग्रेस हवा असतो आपल्या जीवनामध्ये, राईट. प्रत्येकालाच पाहिजे असतं. प्रत्येकाला पहिल्यांदा म्हणजे जन्मल्या जन्मल्या तुम्हाला ज्या गोष्टी लागतात ते तुम्हाला सगळ्याला माहितीच आहे. ओके, त्या apart from that when you get into adult mode किंवा when you get into at the age of let's say thirty forty, you become very no काय म्हणायचं, तुम्हाला हे पाहिजे ते पाहिजे असं तुमच्या मनामध्ये निर्माण होत असतं, कारण ह्युमन नेचर आहे, राईट. तुम्हाला पहिल्यांदा तुमचं स्वतःचं घर पाहिजे असतं, हं, त्याच्यानंतर तुम्हाला हॉलिडे होम पाहिजे असतं, त्यानंतर सेकंड होम पाहिजे असतं, ओके, त्याच्यानंतर तुम्हाला कार पाहिजे असते, कारनंतर एस यू व्ही पाहिजे असते, ते झाल्यानंतर सेकंड कार पाहिजे असते. तर हे सगळे ॲस्पिरेशन्स किंवा प्रोडक्ट्स आहेत. नंतर व्हाईट गुड्समध्ये सगळ्यांच्याकडे आजकाल स्मार्ट टी व्ही, व्हाईट गुड्समध्ये fridge, T V, A C, washing machine हे तर आता कॉमन झालं आहे. ओके, हळूहळू सगळ्याच लोकांना हे निर्माण म्हणजे पाहिजे असणार आहे. तर या ज्या वस्तू लोक बनवतात तर त्या सगळ्या कंपन्या ज्या आहेत त्या स्टॉक मार्केटवर लिस्टेड आहेत. मग तुम्ही ज्या गोष्टी वापरता त्या सगळ्या कंप जी जी कंपनी ते प्रोड्यूस करते त्या सगळ्या कंपन्या स्टॉक मार्केटवर लिस्टेड असतात नाईंटी पर्सेंट. ओके, अगदी छोट्या कंपन्या असतील तर त्या नसतील, पण ब्रँडेड ज्या कंपन्या असतात म्हणतात तर त्या सगळ्या स्टॉक मार्केटवर लिस्टेड असतात. आणि त्या स्टॉक मार्केटवर त्यांचा भाव कसा खालीवरती होत असतो तर प्रॉफिट आणि लॉसवरून, आणि त्यांची कसं काय ओव्हरऑल त्या सेक्टरमध्ये बूम आहे, बस्ट आहे, म्हणजे वरती जाणार आहे, गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज काय आहेत वगैरे वगैरे, त्या बेसिसवर त्या शेअरच्या भाव खाली किंवा वरती होत असतात. आणि म्युच्युअल फंड पण त्याच्यामध्ये पैसे घालत असतात चांगल्या कंपन्यांमध्ये, आणि तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये पैसे घालता, right. Indirect investment to stock market via mutual fund route. Okay, तर हे तुम्हाला मी दोन तीन सेक्टर सांगितलं की हाऊसिंग सेक्टर सांगितला, नंतर ऑटो सेक्टर सांगितला, त्यानंतर इन्शुरन्स सेक्टर आहे, राईट, आणि लहान मुलांचे सेक्टर्स आहेत बरेचसे की ज्याच्यामध्ये तुम्ही एज्युकेशन सेक्टर आहे की लाईक कोक्यो कॅमलिन, तुम्ही लोकांना मुलांना स्टेशनरी आणून देता, कोण बनवतं? नवनीत एज्युकेशन किंवा I T C, हे सगळे स्टेशनरी बनवणारे लोक आहेत. I T C काय सिगरेटी बनवते, म्हणजे सिन प्रॉडक्ट्स ज्या तुम्ही करू नये अशा गोष्टी you know I T C बनवते. किंवा इतर लिकर कंपन्या आहेत, लिकर म्हणजे टिपिकली दारू, तर दारूच्या कंपन्या आहेत अशा की ज्या कंपन्या नेहमी वाढतच असतात, कारण भारतामध्ये टिपिकली हे लोन इतकं पसरलेलं आहे विदेशासारखं की everybody wants to drink and you know enjoy the life, right? तर ह्या सगळ्या कंपन्या आपण निर्माण केलेल्या आहेत आणि आपल्या स्पेंडिंगमधनं त्यांचे प्रॉफिट निर्माण होतात. तर तुम्ही जेव्हा तुमचे स्पेंड करता तर त्या स्पेंडिंगसाठी तुम्ही त्या कंपन्यांचे जे शेअर्स घेतले तर तुम्ही तुमची कॉस्ट कमी करू शकता ना इनडायरेक्टली, राईट? म्हणजे तुम्ही समजा एखाद्या वेस्ट साईडमध्ये गेलात, ही कंपनी ट्रेंट नावाच्या एका कंपनीचं शॉप आहे ते, तर वेस्ट साईडमध्ये तुम्ही गेलात आणि काय टी शर्ट घेतलात का दोनशे किंवा दोन हजार रुपयाचं, तर ऑब्वियसली तुम्ही ट्रेंटचा जर शेअर घेतला तर तुम्ही you can part of your expenses you can subsidize by whatever you get in the Trent share by virtue of selling that share, म्हणजे buy low and sell high या प्रक्रियेमधून. तर ज्या ज्या कंपन्यांचे प्रोडक्ट्स तुम्ही वापरता त्या त्या कंपन्यांचे शो जर तुम्ही शेअर्स ॲडवायझरला विचारून घेतले तर तुम्ही तुमचे कॉस्ट ऑफ लिव्हिंग डेफिनेटली कमी करू शकता. ओके, त्याच्या पुढचा सेक्टर आहे तुमचं क्लोदिंग. ओके, सांगितलं तुम्हाला fancy, branded, okay, many season, seasonal company. बऱ्याच ठिकाणी तर समर क्लोदिंग आलं, विंटर क्लोदिंग आलं आहे. तुम्हाला उल्लू बनवत असता आणि तुम्ही उल्लू बनवत असता, राईट? पण ऑब्वियसली तुम्ही उल्लू जेव्हा बनता तेव्हा तुमची कॉस्ट पण काहीतरी रिकवर करण्यासाठी तुम्ही त्या कंपन्यांचे स्टडी करा आणि स्टडी केल्यानंतर विचारा कोणाला एक्सपर्टला की ठीक आहे, या कंपनी खरंच चांगली आहे का लाँग टर्मला घ्यायला. ओके, फर्निचर आहे, गॅजेट्स आहे, ब्युटी प्रोडक्ट्स आहे, ब्युटी प्रोडक्ट्सच्या पण बरेचशा कंपन्या आहेत. हेल्थ, ओके, फार्मा, ज्या ज्या कंपनीची तुम्ही औषधं घेता त्या कंपनीचे तुम्ही शेअर्स घ्यायला काहीच इश्यू नाही आहे, provided that company is good. Check with no your sources. Okay, नाही तर म्युच्युअल फंडात टाका. फार्मा ई टी एफ आहे, राईट, फार्मा म्युच्युअल फंड आहे, त्याच्यामध्ये तुम्ही टाका. आणि फार्मा तर फॉर एव्हर लागणारी गोष्ट आहे. आपले हॅबिट्स इतक्या चुकीच्या आहेत की फार्मा किंवा मेडिसिन जो सेक्टर आहे तो सारखाच लागणार आहे तुम्हाला, राईट? तर फार्मा ई टी एफमध्ये तुम्ही पैसे टाका. त्याच्यानंतर ऑटो ई टी एफमध्ये टाकू शकता तुम्ही, जर तुम्ही व्हेकल्स खूप वापरत असाल तर. ऑइल ई टी एफ पण आहे. ऑइल ई टी एफ म्हणजे तुम्ही पेट्रोल, डिझेल किंवा तत्सम क्रूड ऑइलचा ई टी एफसुद्धा आहे, right? So invest in the E T F. Lifestyle सांगितलं तुम्हाला, हेल्थ सांगितलं, फॅमिली एक्स एक्सपान्शन नंतर होतं. मग first cry, hi tech, no सगळी खेळणी असतात, स्कूल, नंतर कन्व्हेंट स्कूल, एज्युकेशन, एज्युकेशन सेक्टरसुद्धा आहे. तशा बऱ्याच ज्या तुमच्या नीड्स, म्हणजे तुम्ही ज्या गोष्टींवर खर्च करता त्या कुठल्या कंपनीच्या बनलेल्या आहेत ते बघा. लेबल तुम्ही फेकून देऊ नका, लेबलवर बघा कुठली कंपनी आहे, त्या कंपनीचं शेअर लिस्टेड आहे का, विचारा ना, काय प्रॉब्लेम आहे. Study it. Finally it is a journey for investment, okay, long term journey. नसेल तर ठीक आहे, you next time you go and buy की बाबा मला चांगल्या कंपनीचा पाहिजे, त्या कंपनीचा तुम्ही घ्या आणि त्यातली obviously you invest in that that share.
with proper advice and then you will subsidize your cost. म्हणजे तुमचा जो खर्च आहे तो तुम्ही दहा पंधरा टक्के तरी सबसिडाईज करू शकता from the income what you get every three years or every five years from the share market. तर हे मी तुम्हाला सांगितलं की स्टॉक मार्केट आपणच निर्माण केलेलं आहे, राईट? आणि आता अमेरिकेमध्ये ज्या कंपन्या लिस्टेड आहेत, तुमच्या गुगल, आपण गुगल बघतो ना, म्हणून गुगल कंपनी इथे एक्झिस्ट करते आणि they are thriving like anything. त्यांची प्रॉफिटेबिलिटी जबरदस्त आहे, कारण we are making their profits, not they. ते तर टेक्निकल इनोव्हेशन करतातच आहेत, नो डाऊट अबाउट it. पण तुम्ही त्यांचे ग्राहक आहात आणि तुम्ही ग्राहक त्यांना सारखे यूट्यूबवर बघता. YouTube is Google company, so you are indirectly making their money, their profits, so why not buy Google? आता गुगलचा शेअर तुम्ही इथे घेऊन इथे घेऊ शकत नाही, पण तुम्ही ई टी एफ घेऊ शकता. न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंजचा किंवा नासडॅकचा ई टी एफ अवेलेबल आहे. सर्च करा, तुमच्या एक्सपर्टला विचारा आणि you can buy American no Nasdaq index sitting in India on online platform. तशी सगळी गोष्ट आहे. तर share market is not rocket science, it is generated by you only आणि त्यामुळे तुम्ही त्याच्यातनं प्रॉफिट काढणं अपेक्षित आहे फॉर सबसिडायझिंग your cost. तर विचार करा की तुम्ही नुसते जर फिक्स डिपॉझिटमध्ये जर ठेवले पैसे तर तुम्हाला सात टक्के, साडेसहा टक्के एवढे मिळतात, व्हर्सेस तुम्हाला दहा टक्के ते पंधरा टक्के ते किती त्याच्याहून जास्त, म्हणजे डिपेंड्स तुम depends on luck. Luck is also very important. वीस पंचवीस टक्के लक मॅटर करतं की तुम्हाला चांगल्या लोकांची संगत पाहिजे. संगत जशी चांगली असेल तुमची, की जो इन्व्हेस्टमेंट करतो आहे आणि चांगले पैसे मिळवू शकतो आहे आणि तुम्हाला जो फेथफुली सांगेल की इकडे इकडे कर, काय घाबरू नकोस, पण दहा वर्ष थांब, त्याचा ॲडवाईस मानायचा आणि इन्व्हेस्ट करायचे आणि that's how you make your money and make your life. So thank you so much. तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारा. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. Thank you so much.